सर्वांना Shree Swami Samarth. घरामध्ये वाईट भाषा, अपशब्द बोलल्याने काय होत असते, त्याचा जीवनावर कसा आणि काय परिणाम होतो हे आज आपण पाहणार आहोत. आपल्या घरात वास्तूमध्ये बोलताना नेहमी अतिशय सांभाळून बोलले पाहिजे, कारण वास्तू नेहमीही तथास्तु बोलत असते, हे सुद्धा तितकेच वास्तव सत्य आहे. आज आपण घरात वाईट शब्द, अपशब्द, वाईट विचार केल्याने व ते बोलल्याने आपल्या जीवनावर त्याचा काय आणि कसा परिणाम हा होत असतो ते पाहूयात. ज्या घरामध्ये नेहमी वाद विवाद, भांडणे, नकारात्मक विचार करणे, दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार करणे, अशा नकारात्मकच गोष्टी केल्या जातात, बोलल्या जातात, त्या घरात नेहमीच नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात काम करत असते. अशा घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही. घरामध्ये नेहमीच देवांची भक्ती, नामजप, मंत्र, स्तोत्र पठण झालेच पाहिजेत. त्यांचे पठण घरात करताना थोड्या मोठ्या आवाजात केले पाहिजे, कारण त्यामुळे त्यातून सकारात्मक लहरी, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आणि कधी कोणी कितीही वाईट वागले, कितीही वाईट बोलले तरी त्यांचे बोलणे मनाला लावून घ्यायचे नाही, त्या व्यक्तीविषयी वाईट चिंतायचे सुद्धा नाही, कारण ज्याचे त्याचे कर्म असतात आणि ज्याला त्याला ते पूर्ण करावेच लागतात. पण आपण जर नेहमी दुसऱ्यांच्या विषयी वाईट बोलत असू, वाईट चिंतत असू, अपशब्द वापरला जात असेल तर ज्या वास्तूत तुम्ही बोलत आहात त्या परिणामांना आधी आपल्यालाच सामोरे जावे लागते. म्हणून नेहमी स्वतःविषयी व इतरांविषयी चांगलेच बोलणे योग्य ठरेल. जर तुम्ही नेहमी नकारात्मक बोललात तर तुमच्याही बाबतीत नकारात्मक गोष्टी घडून येतील. आणि जर तुम्ही नेहमी स्वतःविषयी, इतरांविषयी सकारात्मक बोलत असाल, विचार तसे करत असाल तर तुमच्याही बाबतीत सकारात्मक गोष्टी घडण्यास सुरुवात झालेली असते. आणि घरात अपशब्द वापरणे, दुसऱ्यांच्या विषयी वाईट बोलणे यामुळे लक्ष्मी माता सुद्धा नाराज होऊन घर सोडून जाते. परिणामी घरात आर्थिक समस्या निर्माण होत असतात.
आपले घर हे सर्व व्यक्तींनी मिळून तयार झालेले असते, त्यामुळे घरात एकमेकांविषयी प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा असलाच पाहिजे, तरच एकमेकांचे नातेसंबंध टिकून राहतील व ते अजूनच घट्ट होतील. कुटुंबात परस्परांमध्ये नाते चांगले राहण्यासाठी एकमेकांना कधीही रागाच्या भरात सुद्धा आपल्याकडून समोरील व्यक्तीचा अपमान होणार नाही, आपल्या तोंडातून अपशब्द बाहेर पडणार नाहीत याची काळजी जरूर घ्यावी. कारण जितके तुम्ही जास्त घरातील वातावरण सकारात्मक, चांगले, प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न कराल तेवढेच जास्त चांगले लाभ तुम्हाला पाहण्यास मिळतील. आता घर म्हटलं की भांडणेही होतच असतात, पण रागाच्या भरात आपण आपल्याच व्यक्तीला इतके वाईट, इतके टोकाचे बोलून जातो की त्या व्यक्तीला खूप वाईट वाटते. आपल्याविषयी त्या व्यक्तीची मते बदलतात आणि नंतर आपल्यालाही आपल्याच बोलण्याचे वाईट वाटते, आपल्याला पश्चाताप होतो, पण शेवटी वेळ निघून गेल्यानंतर त्याचा काहीच उपयोग नसतो. म्हणूनच घरात कधीही कोणालाही अपशब्द बोलू नयेत, कारण त्या बोलण्याचा सर्वात जास्त वाईट परिणाम हा आधी आपल्यालाच सहन करावा लागतो. तर घरात वाईट शब्द, अपशब्द कधीच कोणाविषयी, स्वतःविषयी आणि इतरांविषयी कधीच बोलू नयेत, वाईट विचार कधीच करू नयेत. Shree Swami Samartha. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.